तिने मोतीरत्न धारण केलेलं आहे, तिने केशर टिळा लावलेला आहे, ती वयाने कुमारी आहे. ही जी अर्ध तूळ आणि अर्ध वृश्चिक यांना प्रवास भरपूर होतो.
तर असं काही सांगू शकाल का की कोणत्या राशींसाठी ही संक्रांत शुभ असेल आणि कोणत्या राशींसाठी ही संक्रांत अशुभ?
हो हो पूर्वेकडनं ती निघाली आणि पश्चिमेकडे जात आहे. मग पूर्वेच्या लोकांना फायदा होईल, पश्चिमेकडच्या लोकांना त्रास होईल. संक्रांतनी जे वस्त्र परिधान केले, तिने पिवळं वस्त्र परिधान केलं. स्त्रियांना उपयोगी येणाऱ्या पर्स वगैरे तुम्ही देऊ शकता, फक्त त्याचा रंग पिवळा नसावा, सफेद.
म्हणजे वाण म्हणून आपण काही देऊ शकतो का?
हां, मघा नक्षत्र, पूर्वा नक्षत्र, उत्तरा, हस्त नक्षत्र, चित्रा नक्षत्र, स्वाती नक्षत्र. मग ह्यावेळेस आपण संक्रांतीला सफेद वस्त्र सगळ्यात उत्तम. ह्या नक्षत्रांना ती विपुल धन देणारी आहे.
गुरुजी, दोन हजार सव्वीस म्हटलं की सगळ्यात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. तर दोन हजार सव्वीसची आपली यंदाची मकर संक्रांत कशी आहे? म्हणजे अनेकदा मी ऐकलंय की वाहन असतं, तर कोणत्या वाहनावरून येते, कोणत्या दिशेने कोणत्या दिशेला जाते, तिचा दागिना काय आहे, रंग या वेळेचा काय आहे, कोणते वस्त्र परिधान केलंय, हे मला ऐकायला आवडेल.
आत्ता चौदा जानेवारीला जी संक्रांत येणार आहे तर ती बालवकरणावरती आहे आणि तिचं वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे.
अच्छा.
तिने मोतीरत्न धारण केलेलं आहे, तिने केशर टिळा लावलेला आहे, ती वयाने कुमारी आहे. हातात गदा केशर टिळा आहे. वासाकरता तिने जाईचं फूल घेतलंय आणि पायस म्हणजे खीर भक्षण करते ती, तर ती सर्प जातीची आहे. संक्रांतनी जे वस्त्र परिधान केले, तिने पिवळं वस्त्र परिधान केलं, मग ते पिवळे वस्त्र महाग होतील, मोती महाग होईल, चांदी महाग होईल. तिने जाईचं फूल धारण केलं, मग ते जाईचं फूल महाग होईल किंवा जे फूल विक्रेते आहेत त्यांना त्रास होईल, ते आजारी पडतील. पूर्वेकडनं ती निघाली आणि पश्चिमेकडे जात आहे, मग पूर्वेच्या लोकांना फायदा होईल, पश्चिमेकडच्या लोकांना त्रास होईल. ती वायव्येकडे पाहते आहे, तिची जिकडे दृष्टी आहे तिकडे त्या लोकांना त्रास होईल. तिने पायस भक्षण करते, मग खीर आहे, मग खिरेमध्ये जे काही लागतं दूध, दही, तूप वगैरे त्या वस्तू महाग होतील. केशर रंग, मग पिवळी हळद, केशर महाग होईल आणि सोनं महाग होईल. सोनं चांदी ह्या गोष्टी महाग होतील, त्या काही त्याचा भाव त्याचे कमी होणार नाही.
कमी होईल.
आणि संक्रांत जी येते त्यावेळेस तिचं पिवळं वस्त्र येतं, मग आपण पिवळं वस्त्र धारण करायचं नाही.
नाही.
मग ह्यावेळेस आपण संक्रांतीला सफेद वस्त्र सगळ्यात उत्तम, आणि ज्या लोकांना काळं चालत असेल ते काळंही वापरू शकतात, त्यांना काही विषय नाही, पण सफेद वस्त्र सगळ्यात उत्तम.
अच्छा.
सफेद.
वाण म्हणून आपण काही देऊ शकतो का?
हां, संक्रांतीमध्ये वाणाचं ऋषीमुनींच्या सांगण्याप्रमाणे तीळ आणि तिळाचे लाडू हे आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी पेन, पेन्सिल ह्या गोष्टी तुम्ही देऊ शकता, स्त्रियांना उपयोगी येणाऱ्या पर्स वगैरे तुम्ही देऊ शकता, फक्त त्याचा रंग पिवळा नसावा किंवा चांदी सोन्यासंबंधी वाण तुम्ही देऊ नका, पिवळ्या आणि सफेद रंगाचं वाण तुम्ही देऊ नका.
काळ्या रंगाचं वाण तुम्ही देऊ शकता. सफेद रंग चालेल पण पिवळा रंग नको.
अच्छा, पिवळा रंग हाताला नाही घ्यायचा.
हां, आणि साधारणतः उपयोगी लागणारी आपली भांडी आहेत किंवा पाणी पिण्यासाठी काही बॉटल्स चांगल्या प्रकारच्या त्या आहेत किंवा जेवणाचे चांगले डबे आहेत, ते तुम्ही दान करू शकता. आणि त्याचबरोबर मसाल्याचे पदार्थही ह्यावेळेस तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर लिक्विड पदार्थ जर काही तुम्हाला दान करता येत असतील आणि गोड पदार्थ दान करता येत असतील, आईस्क्रीम असेल, गुलाबजाम असेल, ते देखील गुरुच्या वस्तू असल्यामुळे त्या तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर सौभाग्य वायन दानाला खूप महत्त्व सांगितलेलं, म्हणजे बांगडी असेल, टिकल्या असतील, या तुम्ही वायनदान म्हणून त्या देऊ शकता.
तर असं काही सांगू शकाल का की कोणत्या राशींसाठी ही संक्रांत शुभ असेल आणि कोणत्या राशींसाठी ही संक्रांत अशुभ असेल?
हो हो आता ही जी संक्रांत आहे ती साधारणपणे सिंह, तूळ, कन्या या राशींना चांगली जाईल. म्हणजे त्यातल्या त्यात पर्टिक्युलर मघा नक्षत्र, पूर्वा नक्षत्र, उत्तरा, हस्त नक्षत्र, चित्रा नक्षत्र, स्वाती नक्षत्र ह्या नक्षत्रांना ती विपुल धन देणारी आहे. म्हणजे या संक्रांतीमुळे त्यांच्या धनामध्ये वाढ होईल, धनसमृद्धी मिळेल. पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्र आणि आश्लेषा नक्षत्र म्हणजे अर्धा मिथुनेचा भाग आणि कर्क यांना मानहानीचे प्रसंग येतील, त्यांनी सावध राहिलं पाहिजे. म्हणजे मिथुनेतला पुनर्वसू आणि कर्केमध्ये पुष्य आश्लेषा यांना त्रासदायक आहे, त्यांनी संक्रांतीला दान धर्म जप करायला पाहिजे. त्यानंतर अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, मेष आणि वृषभ राशीची ही जी काही नक्षत्र आहेत आणि अर्धमिथुन, मग त्यांना वस्त्र चांगले मिळतील, त्यांना वस्त्राचं सुख आहे. त्यानंतर विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा ही जी अर्धतूळ आणि अर्धवृश्चिक यांना प्रवास भरपूर होतील, त्या नक्षत्रांचे प्रवास चांगले होतील, त्यांना फायदा, प्रमोशन हे सगळं होईल. पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा आणि रेवती या नक्षत्रांना त्रासदायक जाणार आहे, तर त्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्यांनी उपाय संक्रांतीचं दान करावं, जप करावं. मूळ नक्षत्र आहे, पूर्वाषाढा नक्षत्र आहे, उत्तराषाढा आहे, श्रवण आहे, धनिष्ठा आहे आणि शततारक आहे, यांना भोग आहे, म्हणजे त्यांना ते मध्यम जाणार आहे. अशा प्रकारे संक्रांतीचं फळ आहे.